मैत्रिणींनो, सांगा बरं, कंटाळा आला की आपण काय बनवतो? खिचडी. चला मग आज ना कुठल्याही तांदूळची खिचडी नाही करणार आहोत आपण. पौष्टिक, सुंदर आणि तुम्हाला वाटणारही नाही ही बाजरीपासून बनवलेली खिचडी आहे. इतकी छान लागणार आहे ना, फक्त तुम्ही या स्टेप फॉलो करून एकदा करून तर बघा, तुमची मुलंसुद्धा ओळखणार नाही की ही बाजरीपासून बनवलेली आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटीना मी बाजरी घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही कपने वाटीने मेजरमेंट करून आणि तुमच्या घरात किती माणसं आहेत तुम्ही त्याच्या हिशोबाने इथं करू शकता. आता बाजरी आधी ना स्वच्छ साफ करून घेऊ. थोडेफार जर मातीचे कण असतील तर ते काढून घ्यायचे आहे. साफ करून घेतली की म्हणजे आपली टेस्ट बिघडत नाही. नंतर ह्या बाजरीला आहेत ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही काय करायचं, जर तुम्हाला ही खिचडी जर सकाळी किंवा संध्याकाळी करायची असेल ना तर तुम्ही त्याला 2 तास आधी किंवा रात्रभर जरी भिजत ठेवली ना तरी चालणार आहे. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल ना तुम्ही तेवढा वेळ या बाजरीला भिजत ठेवा. भिजल्यामुळे काय होतं ना, ते बाजरीचे वरचे कण असतात, जे कवर असतात ना कडकवाले, ते निघून जातात. आता मला ही खिचडी सकाळी बनवायची होती, मी यासाठी बाजरीला आहे ना रात्रीच मी पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं होतं. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कमी वेळेत पण याला भिजवू शकतात. चाळणीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, नॅपकिन वगैरे, आणि त्याच्यावरती ही बाजरी आहे ना अशी पसरवून द्यायची आहे. आता इथं जे बाजरीमधलं राहिलेलं एक्स्ट्रा पाणी आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही बाजरी टाकून थोडंसं परत नॅपकिननेच त्याला पुसून घ्यायचं आहे. आणि याला मी परत फॅन खाली ठेवेल 5 ते 7 मिनटं. फॅन खाली पटकन याचं पाणी निघून जातं आणि बाजरी एकदम सुकी होऊन जाते. ही स्टेप आहे ना एकदम व्यवस्थित करायची आहे. याच्यामुळेच ना कोणाला कळतसुद्धा नाही बाजरीची खिचडी बनवलेली आहे. तुम्ही विचार करत असणार की कशी लागत असेल तर नाही, पण तुम्ही एकदा करून तर बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि हप्त्यातून किंवा महिन्यातून 2 ते 3 वेळा तरी ही खिचडी घरात व्हायलाच असते पाहिजे. लहान मोठे सर्वांसाठी पौष्टिक अशी खिचडी आहे. थंडीमध्ये तर बाजरीचे खूप सारे उपयोग आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आपल्याकडे आवर्जून बाजरी खाल्ली जाते. आता मी या नॅपकिनला फॅनखाली ठेवून देते 5 मिनटं, तोपर्यंत बाकीचे तयार करून. कांदा नसला तर मग ती खिचडी काय कामाची बरं. हो, आपण कांदासुद्धा टाकणार आहोत. टमॅटो घ्यायचे आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जर भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही त्यासुद्धा घेऊ शकतात. आता हे बघा, बाजरी पूर्णपणे सुकलेली आहे, पाणी निघून गेलेलं आहे. आता मी याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहे. आता याची मिक्सरमध्ये टाकल्यावरती फाईन पावडर नाही करायची आहे आपल्याला, एकदम जाड मोठी भरड राहू द्यायची आहे. थोडेफार बाजरीचे अख्खे दाणे राहिले तरी चालतील. हे बघा, सेम अशाच पद्धतीने मी पावडर नाही केलेली आहे. अशा प्रकारची मी याला जाड मोठं भरड त्या करून घेतलेली आहे. याला चाळून घ्यायची अजिबात गरज नाही आहे, कारण भिजवून घेतल्यामुळे जेव्हा आपण ते एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलं होतं ना, सर्व कण वरून निघून गेले होते.
त्यानंतर आहे ना मी छोटे 2 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ भिजवायची गरज अजिबात नाही आहे, तुम्ही धुवून टाकलं तरी चालणार आहे. आता नेहमीप्रमाणे आपण जशी खिचडीला फोडणी देतो ना त्याच पद्धतीने द्यायची आहे. थोडे वाटाणे, कांदे, टमॅटो, बटाटो घेतलेला आहे कच्चा, वरचे साल काढून जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडीशी हळदी टाकून घेतली आहे. त्यानंतर थोडासा इथे मी लाल तिखट आणि हे ना मी कांदा लसूण मसालासुद्धा टाकलेला आहे. हा मसाल्याची टेस्ट मला सध्या तर खूप आवडते म्हणून मी हा 1 चमचासुद्धा टाकलेला आहे. त्यामुळे कलरसुद्धा छान येतो. तुमच्याकडे जे मसाले असतील तुम्ही नेहमीप्रमाणे खिचडी केली ना तरी चालणार आहे. आता मूगडाळ घेतली आहे, धुवून घेतलेली, ती टाकून घेऊया. तुम्ही मूगडाळऐवजी तुमच्या आवडीची डाळ टाकली तरी चालेल. आता ही फोडणी छान भाजून झाली की याच्यामध्ये आपण ही बाजरी टाकून घेऊया वाटून घेतलेली. आणि हे बघा एकदम जाड मोठी आहे बरं का, फक्त एवढी स्टेप आहे ना तुम्ही फॉलो करायला विसरायचं नाही आहे. मिक्सरमध्ये टाकल्यावरती काय करायचं, एक चक्कर फिरवून घ्यायचं, चालू बंद चालू बंद करून करून केलं की एकदम व्यवस्थित पद्धतीने ही बाजरी दळली जाते. आता बाजरी पण फोडणीमध्ये मिक्स करून झाली की आपण इथं 1 वाटी बाजरी घेतली होती ना, त्यासाठी मी 3 वाट्या इथं पाणी घेतलेलं आहे. पाणी नॉर्मलच घेतलेलं आहे. आता या खिचडीची फोडणीला छान उकळी करून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. कुकरचं झाकण बंद करून मी इथं 3 शिट्ट्या करून घेणार आहे मीडियम गॅसवरती. आणि शिट्टी झाल्या झाल्यासुद्धा पटकन अजिबात उघडायचं नाही आहे, त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरती मी याला ओपन करून बघितलं आणि तुम्ही बघा किती सुंदर टेस्टी छान कलर आलेला आहे बरं. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, वाटल्यास तर एखादा चमचा तूप किंवा लिंबाचा रससुद्धा टाका. एकदम भारी आपली इथं ही खिचडी तयार झालेली आहे. गरमागरम पापड लोणचं असलं ना तर मजाच वेगळी ही खिचडी खाण्याची. चला मस्त गरमागरम बाजरीची खिचडी सर्व करूया. थंडीमध्ये गरम गरम खिचडी खायची मजासुद्धा वेगळी असते. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा बरं ही बाजरीची खिचडी आणि कशी वाटली हे सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा. आणि कशी वाटली नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आणि स्मेल तर इतका छान येतोय ना, विचारूच नका. बाजरीच्या इडल्या कशा बनवायच्या बरं इन्स्टंट, त्याची पण रेसिपी टाकली तर नक्कीच जाऊन चेक करा. चला बाय.